मगाशी जसं म्हणलं की सापळा पिकांचं जे प्रमाण कमी झालंय त्याला <clears throat> महत्त्वाचं कारण आहे वेगवेगळ्या प्रकारची जी एकल पीक पद्धती आपण अवलंबली ती कुठंतरी कमी हे करायला लागेल. संख्या त्याची कमी संख्या झाल्यावर कारण ही आहे. त्यानंतर रासायनिक शेतीचा आणि औषधांचा आपण जास्त प्रचार आणि प्रसार होत केला. लोकांमध्ये अवेअरनेस नाही सापळा पिकाबद्दल, ती देखील आपल्याला अवेअरनेस करून घ्यावं लागेल. आणि कमी क्षेत्र असल्यामुळं माझं रान आहे त्या क्षेत्रामध्ये मला ही पीक करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी सापळा पिकाकडे लक्ष देत नाही, असे शेतकऱ्यांची एक मानसिकता असते. त्यामुळे यांचं सापळा पिकांचं प्रमाण कमी झालेलं आहे. परंतु प्रात्यक्षिक पिकामध्ये लागवड करताना यांचं नक्कीच आपल्याला एक लागवड करावं लागेल. बघून घ्या, तुम्हाला वेगवेगळ्या तुम्ही जे प्रशिक्षण शिबिरं बघत असाल किंवा कुठं जर व्हिजिट करत असाल त्या प्लॉटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे दिसतात तुम्हाला. त्यानुसार प्रोत्साहन पर आपल्याला उत्पादन वाढण्यासाठी याचा कुठंतरी वापर करता येईल का, हे सापळा पिकाचं लागवडीसाठी ध्यान घ्या. त्यानंतर त्यानुसार वेगवेगळ्या सल्लागार ॲपमध्ये याची माहिती आहे आपल्या सापळा पिकांची, ती कुठं वाचा, त्यानुसार प्रसार करा. आणि या सापळा पिकांचं आपल्याला त्या त्या काळात काहीतरी फायदा पण होतोय की जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, त्यामुळं या लागवडीसाठी लक्ष द्या. पर्यायानं जैविक कीटकनाशकांचा वापर देखील तुम्हाला करता येईल. प्रोटेक्टमचा जर वापर तुम्ही कंटिन्यू ठेवला तर सापळा पिकामध्ये मुख्य पिकावरती मारायची गरजच पडणार नाही. सापळा पिकावरती दिसलं की कीड आलेली आहे की आपल्याला एखाद्या कीटकनाशकांचा जैविक कीटकनाशक हात घेतला की सापळा पिकामध्येच ती कीटक मरून गेले, म्हणून त्याला आपण सापळा पीक म्हणतो. धन्यवाद.